सुप्रिया ताई अजित पवार उर्मट आहे सुप्रिया ताई अजित पवार उर्मट आहे मी दोन मधल्या प्रतिक्रिया सांगतो अजित पवार उर्मट आहेत आणि म्हणून आम्ही अजित पवारांना मतदान करणार नाही त्याच्याऐवजी आम्ही सुप्रिया सोयांना मतदान करतो काही लोकांचं असं म्हणणं आलं की एका बाजूला लांडा आहे आणि एका बाजूला वाघ आहे टाकलं तरी आम्ही मतदान कसं करणार ते आणि जेव्हा माझ्या हे लक्षात आलं जनतेची अडचण त्यावेळेस मी ठरवलं की सहा लाख शहाऐंशी हजार मतदान हे पवारांच्या समर्थनार्थ आहे या बारामती लोकसभा मार्था जवळजवळ पाच लाख पन्नास ते पाच लाख ऐंशी हजार मतदार पवार विरोधक आहेत ते ना सुप्रिया मत देऊ इच्छित ना सुरेत देऊ इच्छित मग त्यांना लोकशाहीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रचंड मोठं असं हे संविधान आणि निवडणुकीचा अधिकार आपलं सरकार नेमण्याचा अधिकार जो दिलेला त्या अधिकाराची अंमलबजावणी करायची असेल आपल्या आवडीचा किंवा काम करणारा खासदार आमदार निवडायचा असेल तर मतदान करण्याची अंबानींना एकमत आणि सर्वसामान्य एखाद्या शेतकरी कुटुंबातल्या झोपडीत राहणाऱ्या महिलेला सुद्धा एकमत ती एवढी डेमोक्रेसी लोकशाही प्रचंड तयार करून ठेवली आणि मग जर त्यांना अशा नावडत्या लोकांना मतदान करण्याची संधी जर मतदारांना मिळाली नाही तर तो डेमोक्रेसीचा लोकशाहीचा आणि बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या सगळ्या व्यवस्थेचाच कुठेतरी घात होतोय असा प्रकार माझ्या नजरात आल्यानंतर मी ठरवलं माझे पुरंदरचे तर लोक बोलतायत की आम्हाला बदला घ्यायचा मी नाही मी नियती बदला घेईन आणि तो बदला सगळ्या बाजूने त्यांचा झालेला आहे जेव्हा पवार साहेब स्वतः त्यांच्या मुलाबद्दल माझ्या नातवाच्या म्हणण्याला कवडी मोलाची किंमत नाही हे म्हणाले त्या दिवशीच संपलं तुम्हाला घर सोडून जावं लागलं ला त्या दिवशी संपलं पार्टेचा शपथविधी घ्यावा लागला त्या दिवशी तुमची क्रेडेन्टी क्रेडेन्शियल संपलं होतं आजच्या घडीला काय परिस्थिती आहे सगळ्यांना सगळं माहीत आहे आणि म्हणून बारामती लोकसभा बा मतदारसंघातील लोकशाहीला मानणाऱ्या घराणेशाहीला कुटुंबशाहीला आणि साम्राज्यवादाला न मानणाऱ्या सर्वसामान्य मतदारांना मतदानाचा हक्क मिळावा म्हणून मी ही निवडणूक लढणार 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 आणि म्हणून एका शब्दात ही लढाई अशी असेल पवार वर्सेस बारामती लोकसभा बार मतदारसंघातील सर्वसामान्य माणूस सगळ्यांना यांनी त्रास दिलाय भोरचे आमचे आदरणीय आनंदराव थोपटे मुख्यमंत्री झाले असते एकोणीसशे नव्याण्णव ला बोर्डचा सुपुत्र एक मावळा मुख्यमंत्री झाला असता निव्वळ पुण्यामध्ये कोणी मुख्यमंत्री झाला तर आमच्या साम्राज्याला हादरा बसेल म्हणून त्यांना पाडण्यात आलं संग्राम थोपटेंना महाविकास आघाडीत मंत्री कोणी होऊ ना ना दिले नाही संग्राम थोपटेंना संपूर्ण विधानसभेचं अध्यक्षपद सर्वोच्च पद मिळत असताना काँग्रेसने सांगितलेलं असताना ते होऊ दिलं नाही अजित पवारांनी होऊ दिलं नाही पुण्यामध्ये दुसरा कोणीच मोठा नको आम्हीच पुण्याचे मालक पुणे जिल्ह्याचे मालक फक्त बारामतीचे नाही अशा प्रकारची मानसिकता यांची आहे ती मानसिकता मोडली पाहिजे हर्षवर्धनकडून मतदान करून घ्यायचं लोकसभेला आणि विधानसभेला हर्षवर्धन साहेबांना धक्का देऊन टाकायचा अपक्ष उभे करायचे इतर उमेदवार उभे करायचे अशा प्रकारची फसवेगिरी आणि फसवेगिरी करणे हा आमचा जन्मसिद्ध अधिकार अशा आविर्भावात राखते एखाद्याने एखादी चूक केली किंवा के काय फसवणूक केली तर त्याला निदान पश्चाताप असतो त्यांना कसलाही पश्चाताप नाही आमचा तो अधिकार आहे जन्मजात लोकांना फसवणे किंवा लोकांची वाटण करणे आणि म्हणून सगळ्या मतदारसंघामध्ये जे आज दोनच दिवसामध्ये साधे साधे शेतकरी शेतात पंधरा वीस शेतकरी आहेत मला फोन केलेला फोन आहे बापू माघार घ्यायची नाही आम्हाला मतदान करायचं तुम्हाला एका मुलाचं एकच टॅग लाईन मी तुम्हाला सांगतो माझं कुठचं तरी टीव्हीची मुलाख होती त्याच्या खाली कॉमेंट्स होत्या आणि त्या मध्ये त्या मुलांनी लिहिलं होतं विजय बाप्पू शिवतारेंना बारामती लोकसभा म मतदारसंघात एक मत म्हणजे दोन्ही पवारांचा पाडाव हा दुर्मिळ योग आज तुम्हाला आलाय विजय बाप्पू शिवतार्यांना दिलेलं एक मत सरंजामशाही गिरी संपेल असा त्याचा अर्थ होतो आणि म्हणून लोकशाहीमध्ये जेव्हा लोक पेटून उठतात पार्थ पवारांच्या सुद्धा अजित पवारांनी खूप मोठी तयारी केली होती काय धुवा होता सगळा पण जनतेने हातात निवडणूक घेतली आणि हुकुमशाही सरंजामशाही चालणार नाही दाखवून दिलं जनतेने मावळच्या त्याचप्रमाणे बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारसंघातील आम्ही एक्केचाळीस वर्ष तुम्हाला मतं देतो पुरंदरला काय एक प्रोजेक्ट दिलाय पवारांनी तो दाखवावा सगळे केंद्राचे प्रकल्प राज्याचे प्रकल्प मेडिकल कॉलेज वुमन्स हॉस्पिटल ईएसआयसी हॉस्पिटल शेतकीचे सगळे प्रकल्प डेअरी तिकडेच मोठे मोठे कारखाने तिकडेच आम्ही तुम्हाला बारामतीपेक्षा दोन वेळा पुरंदरने जास्त मतं दिलंय तुम्ही त्या बदल्यात आम्हाला काय दिलंय आम्हाला म्हणजे आमच्या लोकांना तुम्ही ठराविक काही असतील लोक तुमचे पण शेतकऱ्यांना काय दिलं बोरला काय दिलं दौंडला काय दिलं इंदापूरला काय दिलं तुम्ही पंतप्रधानांना घेऊन यायचं आणि बारामती शहर दाखवायचं तुम्ही जरा बारामती शहराचा बारामती तालुक्याचा पश्चिम भाग एकोणतीस गाव जरा दाखवा ना मला आव्हान आहे तुमचं किती एकोणतीस गाव आज आपण जा आंबी पासून आंबीपासून पासून पियाला पाणी नाही इरिगेशन सिंचनाचं तर वेगळं राहिलं दंड थोपटून उभं राहिले पाहिजे पुरंदरच्या मातीला तर वसा येतो ब्रिटिशांच्या विरुद्ध पहिली लढाई अठराशे सत्तावन्नला झाली नाही झाली त्याच्या अगोदर उमाजी नायकांनी केली ऐतिहास आहे पुरंदरचा संभाजीराजांचा जन्म इथे झालेला आहे महाराजांची पहिली लढाई या पुरंदर मध्ये झाली आहे बेलसावांनी खळदला अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत याच मातीत आमच्या खंडोबाला आहे जेजुरीला आहे बोलेश्वराचं मंदिर यादवकालीन लोकांनी बांधलं तीन हजार किलोमीटर लांब येऊन का तिकडे जावा नव्हती का या मातीचा तो वसा आहे की जेव्हा जेव्हा कुठेतरी अडचण येईल लोकांची समाजाची त्यावेळेस पोटटिळकीने पेटून उठवून आज जो महाराष्ट्र आपण बोलतोय संयुक्त महाराष्ट्र तो संयुक्त महाराष्ट्राचा पर्याय मुंबई सकत महाराष्ट्र असण्याचं जे आहे ते ह्याच पुरंदरच्या मातीतून झालेलं आहे आणि म्हणून आज इथून मतदान मिळवायचं आणि त्या मतदानाच्या जोरावर तुम्ही राज्यात ब्लॅकमेलिंग करायचं देशात ब्लॅकमेलिंग करायचं हे ब्रह्मराक्षस हा रावण आम्हीच तयार केलेला आहे आम्ही मत देऊन तयार केलेलं आहे आणि बाहेरचा माणूस कोणी येणार नाही या पापाचं आम्ही केलेलं पाप आहे या पापाचं परिमार्जन हे आम्हालाच करावं लागेल या मतदारसंघातील मतदारांना आणि म्हणून ही लढाई आहे या रामायणातला रावणाच्या विरुद्ध लढणारा रामाच्या बरोबर असणारा विभीषण विजय शिवतारे निर्णय घ्यायला उशीर झालाय का अजित पवार काही निर्णय घ्यायला उशीर नाही लोक हुशार आहेत प्रचंड हुशार आहेत मीडिया आता हे झालेला आहे आता काय पहिल्या मोठ्या मोठ्या सभा घ्यायला तसं नाही शंभर लोकांच्या समोर जरी हे केलं तरी टीव्ही वाले दाखवतात तेरा कोटी लोक बघतात जनता सुज्ञ आहे घराघरा बसून मोबाईल वरून सर्व लोक तरुण मुलं महिला सगळं बघतात त्यामुळे प्रचार आता हा खूप सोपा तुम्ही जर सत्य असाल खरा असाल तर तुम्ही लोकांच्या हृदयापर्यंत पोचायला दहा पंधरा दिवस महिनाभरचा वेळ ठीक आहे आणि ही लढाई विजय शिवतेरींची नाही ही लढाई मला खासदार होणे याच्यासाठी नाही पुन्हा एकदा सांगतो आमदार बनणे खासदार बनणे मला देवाने सगळं दिलेलं आहे लोकांची लढाई लढणार लड़ा लढण्यासाठी प्रस्थापितांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी सर्वसामान्य माणसाचा आवाज म्हणून मला पुढे यायचा आणि म्हणून ही लढाई मी लढाई लढतोय निश्चितपणे या लड़ा लढाईमध्ये जनता प्रचंड मोठ्या प्रमाणात आशीर्वाद देईल आणि लोकशाहीमध्ये जी प्रक्रिया त्या देशातल्या एवढ्या मोठ्या खंडप्राय देशातले निश्चितपणे त्याच्यामध्ये मी यशस्वी होईल मी आणखी एक तुम्हाला सांगतो मी महायुतीच्या विरोधात नाही शंभर टक्के मी महायुतीचा शिंदेसाहेबांच्या विचारांचा शिलेदार आहे मी देवेंद्र फडणवीसांना गुरु मानणारा माणूस आहे नरेंद्र मोदींना निष्ठा स्थान मानणारा मी माणूस आहे याच नरेंद्र मोदींच्या हातात तिसऱ्यांदा देश दिला पाहिजे लोकांच्या हितासाठी दिला पाहिजे देश पुढे नेण्यासाठी दिला पाहिजे आणि म्हणून याच विचारांचा मी आहे परंतु इथली लढाई ही वेगळी आहे इथली लढाई अशी आहे की एक कोणतरी आपल्याकडे आलाय आणि तोही ब्रह्म राक्षसच आहे आणि लोकांची इच्छा आहे माझी इच्छा नव्हती अचानकपणे मी हे डिक्लेअर केलं त्याचं कारण हे की अंडरकरण मी सगळा पाहिलाय आणि त्या हे करून लोकांना लोकांचा आदर करून मतदारांचा आदर करून मी इथे येतोय आणि नमो विचार मंच या नावाखालीच ही निवडणूक आमची होईल अनेक प्रकारचे बरेच लोकांनी सांगितलं प्रेशर येतील काय येतील आमची विनंती आहे सर्व नेत्यांना आपल्या माध्यमातून ही लढाई महाराष्ट्रामध्ये जो काय गेले एकोणीशे अठ्याहत्तर नंतरचा जो अत्याचार झाला आणि बाजारे राजकारण कोणी केलं असेल यशवंतराव चव्हाणांपासून वसंतदादा पाटील बाळासाहेब देसाई तुमचे अशोक चव्हाणांचे वडील शंकरराव चव्हाण केवढी जंग माणसं दिवस रात्र लोकांसाठी झटणारी माणसं बाजारूर राजकारण नंतर आलं आणि असं म्हटलं जात जेने राजा बेपारी तेने प्रजा भिकारी सगळेच अशा पद्धतीने कमर्शियल झाले लोकांना सुद्धा आता जिकडे तिकडे बघाल तिकडे हेच पैशांची वाटप वगैरे महाराष्ट्रात कधी होती अशा प्रकारच्या बेकार निवडणुका कोणी सुरुवात केल्या आणि म्हणून पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा हे कालचक्र कुठेतरी थांबलं पाहिजे आणि अगदी देवेंद्र फडणवीसांच्या भाषेमध्ये हे कालचक्र आहे बारामतीतली ही निवडणूक सुद्धा कालचक्राचाच एक भाग आहे आणि आम्ही सर्वजण जनतेच्या आशीर्वादाने निश्चितपणे निवडून येऊ विजय सुतारे खासदार झाला म्हणजे अख्ख्या बारामती मतदारसंघातला प्रत्येक स्वाभिमानूस माणूस खासदार झाला आणि निश्चितपणे सर्व बाजूला न्याय देण्याचं काम निश्चितपणे आपण सर्वजण करू बाहेर पडणार मी बंडखोरी एक लक्षात देऊ मी दोन दिवस दोन दिवस मी सांगतोय बंडखोरी हा शब्द इथे लागूच होतो लोकशाहीला वाचवण्यासाठी तेच पवार पवार अगोदरचा लढाई अशी असायची की पवार विरुद्ध होती कंचिंतनकर होते विरोधकांना लोकशाहीमध्ये आपले मत पण इथे आता पवार वर्सेस पवार शिवसेना सोडणार तुम्ही त्यासाठी शिवसेनेत नाही आता बाहेर पडण्यात मी आता लढाई मी लढाई लढणार हे नक्की झालंय मी बंड नाही याला परत परत सांगतो मी तुम्हाला हे बंड नाही हे शिवसेनेचं बंड नाही ही न्यायाची लढाई याच्या अगोदरी ऑपोजिटला असायचं ना कोणतरी पवार एका बाजूला असायचे दुसऱ्या बाजूला कांचनकुले होत्या कधी नलावडे होत्या कधी जानकर होत्या आज कोण आहे पवार वर्सेस पवार मग ह्या पाच लाख ऐंशी हजार लोकांनी जायचं कुठे म्हणून ही न्यायाची लढाई लोकशाहीतली मी लढतोय मी बंड करत नाही लोकांची जी भावना आहे ती भावना व्यक्त करण्यासाठी त्यांना मतदानाची संधी मिळावी म्हणून याचं नाव ना, ना। नमो विचार मंच केलेला आहे तुम्ही शिवसेनेचे पदाधिकारी आहात मंत्री राहिलेले आहात तुम्ही शिवसेनेच्या नावानं मंच काढण्याच्या अजित पवार हे नरेंद्र मोदींकडे गेलेले आहेत नरेंद्र मोदी अजित पवारांचं कौतुक करतात तुम्ही नरेंद्र मोदींच्याच नावाने विचार मंच काढता आणि अजित पवारांना आव्हान देता म्हणजे वरचे नेते अजित पवारांचं कौतुक करता तुम्ही अजित पवारांच्या विरोधात लढता नाही बिलकुल नाही कोणत्याही नेत्याशी चर्चा नाही माझी चर्चा मी फिरलो सगळ्या मतदारसंघांमधून लोकांनी मला काय सांगितलं मी काळुबाईच्या मंदिरामध्ये राख नावाच्या गावात गेलो होतो मंदिराला भेट दिले सत्रांजवर दोनशे लोक होते आणि ज्या रिॲक्शन मी तिथे पाहिल्या आम्हाला मत ना सुप्रिया त्याला द्यायचं आहे पंधरा वर्ष त्यांनी काय केलेलं नाही ना आम्हाला ताई कोण ताई अजित पवारांची मिसेस म्हणून आम्ही मतदान करायचं काय लोकशाही आहे काय कॉन्ट्रीब्युशन आणि म्हणून अजिबात नाही कोणत्या नमो मी एवढ्यासाठी म्हणतोय नरेंद्र मोदींवर या देशातल्या करोडो लोकांची श्रद्धा आहे तशी विजय शिवतारिंची श्रद्धा आहे आज बाळासाहेब असते तर गोष्ट वेगळी असती बा, शिंदे साहेब कोणाला मानतायत नरेंद्र मोदींना देवेंद्र फडणवीसांचं अधिष्ठान नि, आणि जाया गुरु कोण नरेंद्र मोदी सर्वांचेच नरेंद्र मोदी कारण देशाला चालवायला आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी शिवाय दुसरा पर्यायच नाही आहे आणि डेडिकेशन काय आहे त्यांचं त्याचं सगळ्यात महत्वाचे सत्तर वर्ष काँग्रेसने राजकारण केलं त्या राजकारणामध्ये प्रत्येक जिल्ह्यात त्यांनी सुभेदार नेमले एकाचा कारखाना एकाची दूध डेरी एकाची बँक नरेंद्र ने देश आणि भाजपचा शेवटचा एंड गोल काय राष्ट्र आर एस एस असो भाजप असो आणि म्हणून देशाप्रती कमिटेड चुकीचं ठीक आहे ईडी करून कोणाला नामवर सगळं काय करत असतील पण शेवटी त्या सगळ्याचा एंड त्या सगळ्याचं अंतिम ध्येय हे राष्ट्र घडवणे आहे आणि म्हणून नरेंद्र मोदी ते आता द्रोणाचार्य सुद्धा असतो मला मानू न मानू द्रोणाचार्य मी एकलव्याला वेळेला ऍक्सेप्ट केलं नव्हतं पण तरी एकलव्य झाला मोठा योद्धा होऊ शकते नाही बापुली मी माहितीकडून मागणी का केली आता ते माहिती नेते करत असतील ते आता हे सगळं पाहिल्यावर नेते करतील बोलतील काय असेल आणि माहितीच्या जागा आधीच्या याव्या आता अमित शहा प्रयत्न करतात देवेंद्र फडणवीस करतात माहितीकडून आपल्याला जर विधानसभेची काही ऑफर आली विधानसभा कोणी पाहिली हो सहा महिन्यात विधानसभा एक मी आज सांगतो तुम्हाला दोन हजार चोवीस ची विधानसभा सगळे सेपरेट लढतील सेपरेट लढले नाहीत आम्ही सगळे तर आयते उमेदवार पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरेंना मिळतील होणारच नाही ते पोस्ट अलायन्स होईल आणि विधानसभा कोणी पाहिले आज लोकांची मानसिकता काय लोकांची मागणी काय त्याला साथ देणे हे नेत्याचं काम आहे ते मी करतोय हर्षवर्धन पाटील नाराज आहेत ते आता काय सगळं सांगू काय ते बापू तुम्ही आहात दुसरीकडे महायुती मधले एक, ने तर तर एक, ने एक, एक ने नेते आनंद बळावते असं आव्हान देत विजय बापूंनी जर इकडे निवडणूक लढवली तर आम्ही तिकडे श्रीकांत शिंदेना पाडणार एकनाथ शिंदेचे ते चिरंजीव आहेत श्रीकांत शिंदे तुमचे नेते आहेत जर करायचं असा निर्णय तिथे घेतला तर तुमच्या नेत्यासाठी तुम्ही माघार घेणार का काय सांगणार अशा वेळी नेत्या एक लक्षात घ्या उद्या त्याच्या चर्चा होतील हे होईल सगळ्यात मोठा पक्ष आज भाजप आहे आणि भाजपचा आजचं उद्दिष्ट काय चारशे पार करायचं पण त्याच्यावर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं उद्दिष्ट काय आहे राज्याला त्रास देणारे पवार नको माहितीचं ते एक उद्दिष्ट आहे ते तसं सक्सेस होणार नसेल लोक बोलतायत की अजिब मी आता तुम्हाला अगदी ओपन सांगतो की ज्या गावगावच्या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत ना त्या आहेत की अजित पवार नाही जिंकू शकत आमची लढाई ही सुप्रिया सुळेनशिवाय अजित पवार जिंकू शकत नाहीत त्याचं कारण उर्मटपणा साधी आधी साधे लोक बोलत आहेत देवाची शपथ घेऊन सांगतो ह्या रिॲक्शन त्यामुळे काम खूप मी चांगलं करतो त्याच्यावर कोणालाही आता मला काल माहीत पडलं की भिंताडे नावाचे भाजपचे एक कार्यकर्ते अजितदादाच्या विधानसभा विधान भवनाच्या बाहेरच्या केविनच्या बाहेर होते हा राजू भिंताडे आणि आणखी एक जण कार्यकर्ता एक विधानसभेच्या दरम्यान ते उभे होते तर ते बाहेर आले काय रे इथं याचा आला दा ना तुमच्या चंद्र चंद्रकांत दादा हे उत्तर आहे नावासकट सांगतो मी तुम्हाला मला लोक हि असो मी रमी सकट